प्रचाराची सुरुवात आज सकाळपासूनच झालेली आहे. माझ्याबरोबर सगळे पदाधिकारी होते, कार्यकर्ते होते, परत सगळे नगरसेवक होते. आम्ही सगळ्यांनी मिळून गणपतीचं दर्शन घेतलं आणि प्रचाराला सुरुवात केलेली आहे. अशा रीतीने प्रचाराला सुरुवात झालेली आहे.
खरं तर आर एस एस पदाधिकाऱ्यांची भेट देखील घेतली, तिथे नेमकी काय चर्चा झाली, काय सांगाल?
नाही, त्यांनी मला आर एस एसच्या सगळ्या जे ज्येष्ठ होते त्यांनी मला खूप आशीर्वाद दिले आणि तुमच्या पाठीमागे आहोत आम्ही सर्वजण आणि खंबीरपणे तुम्ही उभ्या राहा आणि एक याला खंबीरपणे तोंड देण्याचं हे नाही, घाबरू नका आणि पूर्णपणे आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असं त्यांनी सांगून मला आशीर्वाद दिलेले आहे.
खरं तर भाऊचे अनेक स्वप्न जे आहेत ते अपूर्ण आहेत, त्यापैकी कुठलं स्वप्न पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत?
मेट्रो सिटी करायचं हे माझं स्वप्न आहे साय आणि साहेबांचं पण होतं. एक सोळा वर्षापूर्वी आम्ही बघितलं होतं की आपल्या इथून जी मेट्रो धावती आत्ता, त्यामध्ये आम्ही दोघं जण दिल्लीला असताना बसलो होतो, तेव्हा साहेबांना सहज प्रश्न विचारला होता मी की साहेब आपल्या इथे मेट्रो होईल का? तर सोळा वर्षापूर्वीचं त्यांनी स्वप्न ते पूर्ण केलेलं आहे आणि जे जनतेला वचन दिलेलं होतं, पण साहेब त्याच्यासाठी आता राहिलेले नाही आहेत, पण त्यांनी त्यांचं स्वप्न हे पूर्ण केलेलं आहे. आणि पण नुसतंच मेट्रो आणली नाही, पण मला मेट्रो सिटी ही त्यांच्या जी स्वप्नामधली मेट्रो सिटी होती ती मेट्रो सिटी पिंपरी चिंचवडला करायची आहे, ते मी स्वप्न पूर्ण करणार आहे.